नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आपण चाललो आहे अलिबागला. तर आज फॅमिली पण आहे. सो चला, आज फुल मजा होईल, फुल राडा होईल. सो चला पुढे भेटूया. आता आम्ही चाललो आहे, जरा नाश्ता वगैरे करतो, मग नंतर भेटतो तुम्हाला. इकडे बघा, हे सोम ऐकर मम्मी न्या, इकडे पप्पा गाडी चालवतात. तर मित्रांनो, आम्ही आलो नाश्ता करायला. आता उतरतो, गाडी लागले रापचिक रुपचाप चल सेंट्रल पार्क गाईच. आता आम्ही नाश्ता वगैरे करतो आणि निघतो. Happy anniversary.
Thank you. Vada pav, vada pav.
Party आहे ना?
हो, इथे आता वडापाव इथं.
वडापावची काय पार्टी देते?
किती वडापाव?
मला दोन वडापाव चालतील.
हे वडापाव ना.
इथं मेन्यू बघतान, हे मेन्यू चेक कर पटापट. आलेला आहे आमचा. तर चला आता नाश्ता करून घेतो ना, भेटतो तुम्हाला पुढं. तर मित्रांनो, आता नाश्ता आपला झालेला आहे आणि आता आपण सर्व निघतोय. थांबा, तुम्हाला एक मिनिट दाखवतो मी. तर इकडं बघा, इकडे सर्व आमची आता मामाचा एक गाडी आमची मागं होती, तर आता नाश्ता करतात. तर याच्यानंतर निघूया आपण. तर मित्रांनो, पोचलेलो आहेत आत्ता. तिथं गाड्या पार्किंग केल्या. मित्रांनो, आता पोचलेलो इथं, गाड्या पार्किंग वगैरे केल्या आम्ही. आता आम्ही चाललो रूमवर आणि इकडं निक्या भाई आमचा हाय कर रे.
बघू शकता. हे काही
तर चला आता रूम वगैरे दाखवतो तुम्हाला. चलो चलो चलो, मजा आएगा.
या.
याच्या पाठीमागं आमचा रूम आहे. सो चला तुम्हाला दाखवतो सर्व. हो, इथं डायनिंग म्हणजे बसायची व्यवस्था आहे, जेवा बिवाला वगैरे.
चला चला चला, अजून दाखवतो तुम्हाला. इकडे झाडां एकदम सौंदर्य झाडां.
अरे कहना क्या चाहते हो?
आम्ही इथे रूम घेतले. कुठे गेला रूम र? ये इथे. इथे आम्ही रूम घेतलाय. पप्पा हाय बी करा.
हाय.
ही रूम इथं. तर मित्रांनो, आता आम्ही चाललोय समुद्रावर फोटो काढायला. तर भिजायला आम्ही नंतर जाणार आहे. तर आता आम्ही चाललोय फक्त फोटो काढायला. मग जेवण बिवून नंतर समुद्रावर भिजावर भिजायला जाऊ. बघूया काय ॲक्टिव्हिटी असेल तर ती पण आपण करू. तर चला भेटूया आपण पुढे.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.
तर मित्रांनो, इथं आम्ही चहा प्यायला थांबलेलो. ते सर्व गेलेत बाहेर. हे बघू शकता तुम्ही, सर्व बाहेर गेलेत आणि मी एकटा थांबलोय. मला जाम कंटाळा आलता. तर तर आता सर्व उतरले चहा प्यायला आणि मी गाडीत चहा मागवलाय. मला लय कंटाळा आलता आणि मी आज जास्त ब्लॉग पण शूट नाही केला. तर तेवढा शूट केला मी, तेवढा प्रयत्न करेल तुम्हाला दाखवायचा. तर चला भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. सो लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.